हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना श्री Swami Samarth. तर इथं आता माझी मॉर्निंग झालेली आहे. पाणी तापेपर्यंत मी थोडंफार वर्कआउट वगैरे करते, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर बऱ्याच दिवस झालं बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की फुल डे रुटीन तुझं शेअर कर. तर चला म्हटलं आज पहिल्यांदा मी माझं फुल डे रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर इथं थोडंफार मी वर्कआउट करून घेतलं, सर्व काही दाखवले नाही कारण खूप मोठा व्हिडिओ होतोय त्यामुळे. त्यानंतर छान अशी आंघोळ केली आणि मस्त अशी फ्रेश झाली. तर नेहमीच आपलं स्किन केअरसुद्धा करून घेतलं कारण हे खूप गरजेचं आहे. आणि आता थंडीसुद्धा पडले त्यामुळे त्वचा आणि स्किन खूपच ड्राय पडते, त्यासाठी मी आंघोळ केलं की अगोदर स्किन केअर करून घेते. तर मस्त अशी तयार झालेली आहे आणि ह्या 2 दिवसात खूपच थंडी वाढली त्यामुळे जर्किंगसुद्धा घातले. सकाळ सकाळ थंडी वाजते, परत कामाला एकदा लागलं की नाही मग थंडी कमी वाजते, कारण पळापळी होतेच, सकाळची धावपळ होतेच त्यामुळे. तर इथं मी सकाळ सकाळ सब्जाचं पाणी पित असते. 1-2 मिनटं सब्जा भिजत घालते आणि नंतर ते पाणी पिऊन घेते. सकाळचं चहा वगैरे काही घेत नाही, त्यामुळे हेच नाश्ता वगैरे थोडाफार करते. फ्रूट वगैरे असलं तर ते सुद्धा खाते. तर आता पीठसुद्धा मी मळून ठेवलेलं आहे चपातीसाठी आणि किचनमध्ये आलं की मी अगोदर तेच काम करते, जेणेकरून भाजी भात होईपर्यंत चांगली पीठ भिजलं जातं आणि चपात्यासुद्धा मऊ लुसलुशीत होतात त्यासाठी. तर आता इथं मी भात लावत आहे कुकरला. तर आज मला पालकची भाजी आणि चपाती आणि भात त्याच्यासोबत बनवायचा होता, त्यासाठी मी आता भात कुकरला लावते आणि त्यानंतर थोडासा मी कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी थोड्या वेळ आता शांत बसून हे जे सब्जाचं पाणी आहे एक ग्लास ते पिऊन घेणार आहे आणि त्यासोबतच मी केळी खायला घेतली, कारण काल गुरुवार होता आणि त्या पूजेसाठी केळी वगैरे लागते तर तीच आणलेली. मग केळी होते तर केळी खाऊन घेतले, कारण काल उपवास सोडायचं म्हटले म्हणून लवकरच जेवलेली, त्यामुळे आज खूपच भूक लागलेली, त्यासाठी थोडंसं काहीतरी खाऊन घेतलं आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर एका साईडला भाजी शिजत आहे आणि एका साईडला मी चपात्या बनवून घेते. चपात्या स्वयंपाक झाला की लगेच मी अन्वीला उठवते, कारण तिचंसुद्धा स्कूलला आवरायचं असतं. तिची स्कूल नाही म्हटलं तर 9ला असते, पण 8:30 8:15लाच मी तिला उठवते, कारण लहान लेकरं असतात, पटपट काय आवरत नाही, त्यामुळे बराचसा वेळ त्यांच्यामध्येच जातो. तर लगेच आता अन्वीलासुद्धा मी उठवलं, तिला आंघोळ वगैरे घातली. सर्व मलाच आवरावं लागतं, अजून ती छोटी आहे त्यामुळे तिला कपडे वगैरे व्यवस्थित अशी घालता येत नाहीत. तर नंतर मग तिची छान अशी वेणी घातली आणि आता थंडीसुद्धा पडली, तर मध्ये 2-3 दिवस थंडी अजिबात नव्हती, त्यामुळे ती पण स्वेटर जर्किंग वगैरे घालून जात नव्हती, पण कालपासून खूपच थंडी वाजते, त्यासाठी मग तिला जर्किंग वगैरे घातलं. आता तिलासुद्धा नाश्ता करायला देते आणि लहान लेकरांना सकाळ सकाळ थंडीमध्ये खरंच उठू वाटत नाही, आपल्यालासुद्धा उठू वाटत नाही, पण पर्याय नसतो. तर आता नाही म्हटलं तर 9 वाजून गेलेत, 9 वाजून 5-10 मिनटं झाले असतील. तर अन्वीसुद्धा स्कूलला गेली आणि इथं मी काल जी आपण पूजा मांडलेली महालक्ष्मीची ती आता उत्तर पूजा करून घेते. तर अगोदर दिवा अगरबत्ती ओवाळून घेतली, हळदी कुंकू लावलं आणि उत्तर पूजा करायच्या अगोदर मी काय करते, हे कलश थोडासा हलवून घेते आणि नंतर मग बाकीचे जे काही आपण पूजा मांडलेली आहे ते काढून घेते. तर अन्वी गेल्यानंतरच हे पूजेसाठी वेळ भेटतो. रेग्युलर मी आज पूजा होते त्यामुळे पूजेसाठी वेळ झालेला आहे, नाहीतर दररोज मी आंघोळ झाली का पीठ भिजायला ठेवलं की लगेच पूजा करून घेते, पण आज पूजा मांडलेली त्यामुळे निवांत असं करावं म्हटलं उत्तर पूजा ही. तर आता हे सर्व मी व्यवस्थित एका पिशवीमध्ये ठेवते, जेणेकरून पुढच्या गुरुवारी आपल्याला शोधाशोध करावी लागणार नाही. आणि हे पाणी वगैरे मी तुळशीला किंवा झाडांना वतत असते आणि आता मला रोजची देवपूजासुद्धा करून घ्यायची आहे. तर आता 9:30 वाजून गेलेत आणि इथं मी रात्री शिल्लक राहिलेली नैवेद्यासाठी खीर बनवलेली ती आता खायला घेतलेली आहे, कारण सकाळी मी फक्त केळी खाल्ली आणि थंडीत कसं जास्तच भूक लागते. तर आता ते खीर गरम केली आणि मस्त अशी खीर खाऊन घेते आणि नंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. आणि हा ताईनो, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप मेहनत घेतलेली आहे ह्या व्हिडिओसाठी. दिवसभर फुल डे रुटीन शूट करणं खरंच खूप हे आहे, अवघड आहे आणि त्यानंतर एडिटिंगसाठी सुद्धा खूप वेळ गेलेला, नाही म्हटलं तर 1.5 तासाचा व्हिडिओ झालता, त्याच्यातले कट वगैरे करून जे काही हे करून मी व्हिडिओ छोटा केलेला आहे, नाही म्हटलं तर 20-25 मिनिटाचा तरी व्हिडिओ झाला असेल. त्यासाठी नाही म्हटलं तर मला एडिटिंगला 3-4 तास गेलेतच. त्यासाठी प्लीज ताईनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथं मी नंतर नाश्ता थोडाफार केला आणि नंतर मग बेडरूममध्ये आले, कारण सकाळ सकाळ काय होतं बेडरूममधलं आवरायला येत नाही. तर अन्वी स्कूलला गेली की मग नंतरच मी बेडरूममधलं आवरते. तर बेडशीट वगैरे व्यवस्थित अशी टाकली झाडून वगैरे आणि नंतर मग मी किचनमध्ये आले. किचनमधलं आवरून घेतलं, भांडी वगैरे घासली. आता किचन वटा पुसून घेते आणि सर्व काही असं दाखवता आलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यासाठी थोड्या थोड्या क्लिप घेऊन मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय, नाही म्हटलं तर 10:45 झालेत आणि माझं घरातलं सर्व काम झालेलं आहे. फक्त आता कपडे धुवायचे बाकी आहेत. कपडे मी हातानेच दगडावरती धुते. परत ताईंच्या कमेंट येतात, ताई मशीन वगैरे आहे का? तर नाही मशीन. कपडे धुवायला खूप आवडतं आणि कसे गॅरेजचे वगैरे कपडे असतात त्यामुळे खराब जास्त झालेले असते, त्यामुळे दगडावरती धुतले की व्यवस्थित असे निघतात. तर आता कपडेसुद्धा धुवून घेतलेत मी आणि हे सर्वात मोठं कसरतीचं काम असतं जे की कपडे सुकायला टाकणं. एका ताईंची कमेंट आली की तू खिडकीमध्ये का कपडे सुकायला टाकते? तर गॅलरी नसल्यामुळे मला इथंच कपडे सुकायला टाकावी लागतात आणि खरंच इथं व्यवस्थित असं उभासुद्धा राहता येत नाही आणि नीट बसतासुद्धा येत नाही, त्यामुळे हे काम खूप मला अवघड जाते. आणि खिडकीमध्ये जे ग्रिल बसवले तेवढं ते सुद्धा जास्त मोठं नाही, त्यामुळे धड त्याच्यावरसुद्धा उभा राहता येत नाही आणि खिडकीसुद्धा, त्यासाठी असंच मला बसून कपडे सुकायला टाकावे लागतात. एका साईडला अन्वीचे वगैरे टाकते आणि एका साईडला कपडे बसून जातात. जागा खूप आहे, ग्रिल खूप मोठा आहे, पण उभा राहता येत नाही. त्यानंतर मी छान असं आवरलं, कारण सकाळी तुम्ही पाहिलंच मी गाऊन वेअर केलता. कधी ड्रेस घालते कधी गाऊन घालते, पण सकाळच्या घाईमध्ये मी शक्यतो गाऊनच घालते, जेणेकरून कामंसुद्धा पटपट होतेत. आणि काय होतं, कामं करताना भांडी वगैरे घासताना कपडे धुताना थोडेफार कपडे भिजले जातात आणि आता थंडीचं ओली कपडे नको वाटते, त्यासाठी मी कामं झाली की कपडे चेंज करत असते आणि जर नाही ओली झाली तर नाही चेंज करत, कारण कपडे धुवायला खूप पडतात त्यासाठी. तर आता छान असं आवरले आणि आता नाही म्हटलं तर 12 वाजत आले असतील. आता इथून पुढे मी काय करते ते सुद्धा तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. तर बघू शकता 12ला 10 मिनटं कमी आहेत. तर इथून पुढे मी माझं एडिटिंग जे काही व्हिडिओला कमेंट्स आले त्याला रिप्लाय वगैरे देते 12 ते 12:30, कारण अन्वी 12:30ला येते, खाली जावं लागतं तिला आणायला, नाही म्हटलं तर त्याच्यातच अर्धा 15-20 मिनटं जातेतच. तर आता मी इथं छान असं निवांत आणि खरंच घरातलं काम करून बसणं खरंच एकदम समाधानी आणि फ्रेश वाटतं. तर खिडकीतून सुद्धा छान अशी हवा येत होती. आता कसं सकाळ सकाळ हवा सुटते खूप आणि खरंच खूप छान वाटत होतं. सर्व घरातलं काम झालं आणि निवांत असं बसायला थोड्या वेळ मोबाईल बघणं किंवा जे काही रिप्लाय देणं ते करत असते आणि नंतर मग एडिटिंगला माझा दुसरा टायमिंग आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे.
तर आता नाही म्हटलं तर 12:30 वाजून गेलेत आणि आता मी अन्वीलासुद्धा आणायला जाते. सकाळचं स्किन केअर केलं की मी दुपारचं वगैरे काही करत नाही, फक्त केस वगैरे व्यवस्थित करते आणि नंतर मग खाली जाते. कारण सकाळचं केलं की डायरेक्ट मी 4-5 वाजता स्किन केअर करते. तर आता अन्वीला घेऊन आलेली आहे आणि अन्वी म्हणत होती मम्मी का तू मोबाईल लावलाय, तर म्हटलं शूट करायचं होतं त्यासाठी. तर अन्वीसुद्धा खुश होते घरी आले की. लहान मुलांना असं होतं की कधी स्कूलमधून घरी जाईल. आणि तिने सकाळी जर्किंग घातलेले ती काढून ठेवते, कारण गरम व्हायला लागलं की ते बॅगेमध्ये काढून ठेवते. तर आता आम्ही दोघी पण जेवण करून घेतो, कारण अन्वी येईपर्यंत मी जेवण वगैरे नाही करत. आम्ही दोघी सोबत जेवायला बरं वाटतं, एकटीला जेवू नाही वाटत त्यासाठी. तर आता भूकसुद्धा लागली, सकाळपासून थोडंफार हे ते खाल्लेलं आहे, पण थंडीमध्ये भूकच लागते जास्त आणि मला काही भूक सहन होत नाही. तर इथं मी भाजी गरगटी भाजी घेतलेली पालकची आणि थोडासा भात चपाती. तर चला जेवण करून घेतो, तुम्हीसुद्धा या जेवण करायला. तर आता अन्वीसुद्धा फ्रेश झाली आणि तीसुद्धा जेवण करायला बसली. तर जेवणासोबत जे बटाट्याचं चिवडा असतो ना बटाट्याचा, तो घेतलेला, काल आणलेला उपवास होता म्हणून, पण काल उपवासा दिवशी काही खाऊ वाटलं नाही मला. जास्त करून आहे ना असं भाजी चपातीसोबत असं काहीतरी वेगळं तोंडी लावाय खूप आवडतं आणि अन्वीसुद्धा त्या नादाने जेवणसुद्धा करते. आता तिलासुद्धा जेवायला घालते, तिचं चाललेलं TV पाहायचं आणि माझं चाललेलं जेवायचं. तर 1 ते 2 वाजेपर्यंत अन्वी तिचा जेवण किंवा TV पाहणं आणि लहान मुलांचं जेवणसुद्धा खूप सावकाश असतं, त्यामुळे 1 तास कसा जातो तेच कळत नाही. तर आता नाही म्हटलं तर 2 वाजायला 15 मिनटं कमी आहेत आणि आता मी अन्वीला ट्युशनला सोडायला चालली आणि इथून थोडंसं जवळ आहे, चालत जायला नाही म्हटलं तर 10-15 मिनटं लागते. तर अन्वीला ट्युशनला जायलासुद्धा खूप आवडतं. मी म्हणत होते नको, पण तिने खूप हट्ट केला, तिची फ्रेंड होती त्यासाठी तिला खूप जावंसं वाटत होतं, त्यामुळे नाही म्हटलं तर 20-25 दिवस झाले ती जाते. आणि नाही म्हटलं तर आता 2 वाजलेत. तर आता 2 ते 4 मी काय करते, जे काही एडिटिंग आहे, कारण एडिटिंगला नाही म्हटलं तर 10 मिनटाच्या व्हिडिओला 2 तास कसे जातात हे सुद्धा कळत नाही आणि जास्तच असेल तर 3-4 तास असेच जाते. थंबनेल बनवणं, एडिटिंग करणं बरंचसं असतं. जे ताई यूट्यूबमध्ये काम करते त्यांना माहीतच असेल. तर आता लाईट गेलेली आहे, त्यामुळे मी पडदे वगैरे हे केलेत, कारण अंधारात नको वाटतं मला एडिटिंग करताना, असं कसं फ्रेश वातावरण पाहिजे असतं. तर नाही म्हटलं तर आता 3:30 वाजलेत आणि माझं जे काही काम होतं ते केलं, थोडाफार आरामसुद्धा केला. तर अन्वीनी जाताना सांगितलेलं जे आईस्क्रीम आहे फ्रीजमध्ये त्याचा मला मिल्कशेक बनवून ठेव. तर चला म्हटलं आता तिचं अजून मला 3:45ला जावं लागतं तिला घ्यायला, तोपर्यंत जे काही मिल्कशेक आहे तो बनवून ठेवा आणि आलं की तिला द्यावं. तर मिल्कशेकमध्ये मी केळी वगैरे टाकली, दुसरी काही फ्रूट नाहीत घरामध्ये, काल आणलेली केळीच फक्त होती. तर हे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आईस्क्रीम आहे अमूलचं, तेच त्याच्यामध्ये टाकणार आणि ग्राइंड करून फ्रीजमध्ये ठेवते, आलं की ती खाईल. आणि थंडीमध्ये खरंच कामन काय माहीत आईस्क्रीम खूप खावं वाटतं आणि तिने सांगितलेलं मिल्कशेक बनवाय, त्यासाठी मी मिल्कशेक बनवून घेतलं, अगदी साधा आणि सिम्पल.
दूध वगैरे टाकलं. तर नाही म्हटलं तर आता 4 वाजलेत आणि अन्वीला सुद्धा मी घेऊन आले ट्युशनवरून आणि आता तिला छान असा मिल्कशेक प्यायला देते. बघूया आता तिची रिॲक्शन कशी आहे, कारण तिला मी जाताना सांगितलेलं अन्वी नको थंडी आहे, तिला सरप्राईज द्यायचं होतं त्यासाठी. तर बघा ती किती खुश झाली. लहान मुलांचं असंच छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप सारा आनंद असतो आणि ते पाहिलं ना आपल्यालासुद्धा बरं वाटतं. पण थंडीमध्ये शक्यतो असे थंड वगैरे नाही द्यायला पाहिजे. पण तिला आहे ना लहानपणापासून हे थंड आईस्क्रीम वगैरे खायची खूप सवय आहे आणि त्यामुळे तिला असं सर्दी होणं, खोकला येणं असं काही होत नाही. फक्त तिला खोकला कशाने येतो, जे काही कुरकुरे आहेत दुकानातले तळलेले पदार्थ ते खाल्लं की तिला खूप त्रास होतो, रात्रभर तिला झोपसुद्धा लागत नाही. तर मी सुद्धा मला घेतलेलं आहे ग्लासमध्ये, अन्वीला काचेच्या ग्लासमध्ये प्यायचं होतं तर तिला दिलं. आहेत काचेचे ग्लास पण जास्त बाहेर काढले नाहीत कारण माझ्याकडून फुटते त्यासाठी. तर आता नाही म्हटले तर 5 वाजलेत आणि बघा ट्युशनवरून आलं की घरात अशी मस्ती चालू असते. TV चालू करायचा आणि असा काहीतरी खेळ खेळत बसायचा. सोफा आहे तरी खालीच तिला झोप वाटते थंड ह्याच्यात. तर तिला म्हटलं सोफ्यावरती बस, खरंच फरशी आता खूप थंड पडते आणि इथं तिने बिस्किटसुद्धा खायला घेतलेली तिला. तर चला आता इव्हनिंगच्या रुटीनला सुरुवात करते. आता मी सुद्धा फ्रेश होऊन घेते कारण खूप आळस आलाय. फ्रेश झाले की कामसुद्धा करायला खूप छान वाटतं आणि कामंसुद्धा पटपट होते. अन्वीलासुद्धा सांगत होती, अन्वी आता TV बंद कर, खूप झाला TV बघणं, कारण तिने ट्युशनवरून आल्यापासून आतापर्यंत TV पाहिलाय त्यासाठी. तर नंतर मी सुद्धा फ्रेश झाले आणि जे काही माझं स्किन केअर आहे ते करून घेते. सकाळी जे तुम्ही पाहिलं तेव्हा स्किन केअर, त्यानंतर मी अजिबात चेहऱ्यावरती काही लावतसुद्धा नाही, फक्त विणी वगैरे घालते अन्वीला ट्युशनला सोडायचं म्हटलं की. आणि त्यानंतर आत्ताच मी 5 वाजता स्किन केअर केलेला आहे. ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की बघा तुम्हाला जर आवडेल तर. तर त्यानंतर मग मी इथं चहा बनवायला घेतला. तर आता थंडी चालू झाली की चहा पिऊ वाटतो, तरीसुद्धा एक टायमिंगला जरी सकाळचा चहा पिला तर संध्याकाळचं मी करत नाही आणि संध्याकाळचं केला पिले तर सकाळचं करत नाही. तर त्यासाठी आणि काय होतं माहिती आहे का, चहा बनवला की आणि फक्त चहाच पिला मागते, दूध वगैरे नको म्हणते. त्यासाठी जास्त करून चहा घरात बनलाच जात नाही, कधी तर असं आवडीने पिऊ वाटला तरच. तर आता इथं मी चहा शिजेपर्यंत जी काही कपडे सकाळी सुकायला टाकलेले ती सुकलेसुद्धा, आता ते काढून घेते. तर बघू शकता एक ग्रिल असं लांबीला खूप आहे पण रुंदीला आहे ना खूप कमी आहे, त्यामुळे मला तिथं उभा पण राहता येत नाही. तर सोप्या उभा राहूनच मग मी कपडे वगैरे काढते. पण मला असं वाटतं खूप मला ते अवघड जाते, काय करावं हेच समजत नाही. तर त्यानंतर मी इथं कपड्यांच्या घड्या घालते. सकाळी एक बेडशीट धुतलेलं, कारण काय होतं हे आणि मी अभ्यास वगैरे करायला बसायला घेते तिथं, आणि कधी कधी चहा किंवा काय जे खात वगैरे असले की तिच्याकडून सांडतं. लहान मुलं खाण्यापेक्षा ते पोटात जाण्यापेक्षा बरंचसं काही सांडलं जातं, त्यासाठी मी ते 2-3 दिवसाला मला ते धुवावंच लागतं.
तर ते सुद्धा आता मी व्यवस्थित असं घड्या घालून ठेवलं. जे काही अन्वीची कपडे आहेत धुवायची ते टपामध्ये ठेवली. एक टप मी बाहेरच ठेवते, जे काही कपडे धुण्याचे असते ते त्याच्यामध्ये ठेवते आणि जे डेली यूजची कपडे आहेत ना ते मी एका छोट्या कपाटामध्ये ठेवत असते, टावेल वगैरे, जेणेकरून सकाळचं जास्त शोधावं लागत नाही, लगेच भेटतात. तर इथं सुद्धा छान असा चहासुद्धा शिजलेला आहे. आता आम्ही दोघीसुद्धा चहा पिऊन घेतो. तर आता मी इथं चहा आणि तिच्यासाठी थोडंसं चहा आणि त्यामध्ये दूध वतलेलं. तर आता बघा मला म्हटली मम्मी मला चहा दूध प्यायचं आहे आणि कुठं गायब झाली, आता तिला बोलवून आणावं लागेल. आणि तर 5 वाजले की लहान मुलं खाली खेळायला वगैरे जातात, त्यासाठी मग हिला कुठून आवाज आला आणि लगेच खाली बघायला गेली कोण खेळायला आलं की नाही. तर तिला मी बोलवून आणलं, कारण म्हटलं चल आता चहा दूध पिऊन घे. कारण काय होतं माहिती आहे का, आता हाच टायमिंग असतो जो की तिचा होमवर्क करून घ्यायचा, कारण नंतर मग संध्याकाळ झाली की ती करत नाही. तर आता इथं मी चहा वगैरे पिऊन घेतले. अन्वीचं टिफिन, कारण काल एक टिफिन तिचा स्कूलमध्ये राहिलेलं, त्यामुळे 2 टिफिन आहेत आज धुवायला. तर आता मी जी काही दिवसभरात भांडी पडलेली आहे जेवणाची वगैरे, आता नाश्ता केलेली ते सुद्धा अन्वीचे टिफिन बॉटल हे आताच मी स्वच्छ करते घर वगैरे झाडायच्या अगोदर, कारण लक्ष्मी यायच्या वेळेस आपलं किचन घर हे स्वच्छच असायला पाहिजे त्यासाठी. आणि बरं पडतं, जास्त भांडीसुद्धा पडत नाहीत मग संध्याकाळचं घासायला, त्यामुळे. तर बघा अन्वीने बिस्किट वगैरे खाल्लेले सर्व सोफ्यावरती सांडले, तर आता ते पुसून घेते व्यवस्थित आणि नंतरच मग घर झाडते. तर आता घर वगैरे झाडलं आणि कालच्या पूजेचे जे काही तांदूळ होते आपण पूजेसाठी वापरतो ते आणि थोडी चपातीसुद्धा शिल्लक राहिलेली, ती आता म्हटलं चला पक्ष्यांना टेरेसवर टाकावे, जेणेकरून पक्षीसुद्धा खातील आणि असं काही कचऱ्यामध्ये सुद्धा फेकून देऊ वाटत नाही. तर अन्वी म्हणत होती मम्मी तू केक पण आणलाय. तर अन्वीने काय केलं होतं, दुकानातून केक आणलेला आणि तिने काय खाल्लाच नाही. मग म्हटलं टाकून देण्यापेक्षा पक्षी तर खातील. तर अन्वी म्हणत होती पक्षी आज खूप खुश होतील <laughs> केक भेटलाय म्हणून. तर त्यानंतर खाली आलो आणि आता दिवाबत्तीचा सुद्धा टायमिंग झालता. तर आता छान अशी जुन्या मोबाईलमध्ये मी स्वामी समर्थांचे मंत्र किंवा देवीचा मंत्र असे लावत असते संध्याकाळचं तासभर तरी पाऊण तास तासभर. छान वाटतं घरामध्ये आणि खरंच प्रसन्न वाटतं आणि खूप सारा बदलसुद्धा होतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि मीसुद्धा मला सवय लागली सकाळ संध्याकाळ अशी स्वामींचे मंत्र किंवा, आणि खरंच हे ऐकल्यानंतर ना खूपच पॉझिटिव्ह वाटतं. तर आता इथं मी दिवाबत्ती करून घेते, नाही म्हटलं तर 6:15 झालेत. आणि आता काय होतं थंडीच्या दिवसात दिवससुद्धा लवकर मावळतो आणि लवकर अंधार पडायला लागतो, त्यामुळे तर नाहीतर उन्हाळ्यात ही 7 वाजता आपण दिवाबत्ती करतो, पण आता मी लवकरच करते 6:15ला. तर अन्वीचं चाललेलं मम्मी मी अगरबत्ती ओवाळते, तर आता अगरबत्ती वगैरे ओवाळून घेते, देवाला नमस्कार करायला सांगितलं अन्वीला. आणि जेव्हा पण मी संध्याकाळची दिवाबत्ती करते तेव्हा अन्वीला सोबतच घेते, कारण सकाळच्या वेळेस तर तिला नाहीच भेटत. आणि लहान मुलांना हे सुद्धा शिकवणं खूप गरजेचं आहे, कारण आताचे जनरेशन खूप वेगळं आहे.
आणि काय होतं, लहान मुलं जसं आपण करेल तसंच ते सुद्धा करते. त्यामुळे तर आता नाही म्हटलं तर 6:15 6:30 झालेत आणि हा टायमिंग असतो अन्वीचा होमवर्क करायचा, कारण दिवसभर ती अजिबात होमवर्क वगैरे करत नाही आणि जास्तसुद्धा मुलांना सारखं ते अभ्यासामध्ये नको वाटतं. आणि मग तिला मी एकच टायमिंग ठेवलेला आहे आणि तो टायमिंगला ती आवडीने होमवर्क करते. तर बघितलंच असेल तुम्ही, आता 6:30 वाजून गेलेत. तर तिला होमवर्क जे काही होता ते सांगितला आणि मी सुद्धा भाजी निवडायला घेतली, कारण भाजी निवडत तिच्याकडे लक्षसुद्धा देता येतं आणि आपलंसुद्धा काम होतं. आणि गवारीची शेंग निवडायची होती, कारण सकाळचं कसं होतं सोपं जातं. आता जे काही भाजीपाला आहे ती निवडून ठेवला की सकाळचं पटपट असा स्वयंपाक होतं ते. आणि हा ताईनो, तुमचं रुटीन कसं असतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या रुटीनमध्ये अजून काय बदल केला पाहिजे ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर नाही म्हटलं तर 7:30 वाजलेत आणि अन्वीचा सुद्धा होमवर्क करून झाला आहे आणि माझेसुद्धा जी काही गवारी शेंग होती ते निवडून झाले, कारण अन्वीकडे लक्ष देत देत बघा तास कसा गेला हे सुद्धा कळालं नाही. तर आता इथून पुढचं रुटीन मी तुम्हाला दाखवते. तर नाही म्हटलं तर 8 वाजलेत. आता 8 वाजता पाणीसुद्धा येतं. पाणी भरायच्या अगोदर मी दुकानला गेले, दूध घेऊन आले आणि आता दूध गरम करायला ठेवते. स्वयंपाक करत करत पाणीसुद्धा भरलं जातं. आणि मग अशी जी भांडी घासलेली ती आता मी लावून नाही घेणार, एकदम अशी लावते, कारण ट्रॉलीमध्ये सुकल्यानंतरच मी भांडी लावते. तर आता जे काही भांडी आहेत धुतलेले घासलेले सॉरी धुतलेले ते मी जाळीमध्ये ठेवते आणि आता दूध गरम करायला ठेवते. तर आज स्वयंपाकामध्ये फक्त मेथीची भाजी आणि भाकरी बनवायची होती आणि शेंगदाण्याची चटणी, ती एकदम असं साधं सिंपल असं जेवण. तर अगोदर मी दूध गरम करायला ठेवते, जेणेकरून दूध व्यवस्थित असं तापलं जातं आणि मिस्टरांना सवय आहे जेवण वगैरे करताना दूध वगैरे खायची, त्यामुळे जास्त वेळ तापायला ठेवते आणि साईसुद्धा छान अशी येते. तर आता मी भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि आता भाकरी करायला घेते. संध्याकाळचा स्वयंपाक खूप निवांत असतो, कारण खूप उशिरा आम्ही जेवण करतो. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेच आहे, कारण नाही म्हटलं तर मी 8ला स्वयंपाकाला लागते. बऱ्याच ताईंचा 8ला जेवणसुद्धा होत असेल आणि नाही म्हटलं तर जेवणाला आम्हाला 10 10:30 वाजतेच. त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक मी अगदी निवांत करते आणि जास्त घाई गडबडसुद्धा नसते. तर आता इथं मी भाकरी बनवून घेतल्या. 3 भाकरी बनवायच्या होत्या, 2 आमच्यासाठी आणि एक अन्वीसाठी, एक छोटीशी अशी बनवते संध्याकाळचं आणि सकाळचं काही चपाती बनवत असते. तर आता भाकरी भाजून घेते आणि नंतर मग पुढचं रुटीन तुम्हाला मी दाखवते. तर आमच्याकडे दोन्ही पण ज्वारीची आणि बाजरीची भाकरी खाल्ली जाते, पण जास्त करून थंडीमध्ये आहे ना बाजरीची भाकरी शरीरासाठी खूप छान असते, उष्ण असते, त्यामुळे मी थंडीचं भाकरीच बनवते.
बाजरीची. तर आता नाही म्हटलं तर 10:15 झालेत आणि आता मिस्टरसुद्धा आलेत. तर ते आता फ्रेश होईपर्यंत मी स्वयंपाक जे बनवलेलं आहे ना ते हॉलमध्ये ठेवते. हॉलमध्ये बसूनच जेवण करतो, कारण त्यांना सवय आहे TV पाहत बघायची. आणि अन्वीसुद्धा TV बघत बघत व्यवस्थित असं जेवण करते. तर ती म्हणत होती मम्मी मला मेथीची भाजी नाही आवडत. तर तिला आहे ना जास्त करून मेथीची भाजी नाही खात, ती पराठा वगैरे खात असते मेथीचा. त्यामुळे तर बघूया आता तिला कसं तरी चारते, कारण संध्याकाळच्या टायमिंगला व्यवस्थित अशी मुलं जेवली की झोपीसुद्धा व्यवस्थित अशी झोपसुद्धा त्यांना लागते. तर त्यानंतर जेवण झालं की मी लगेच भांडी घासायला घेते. आता ही टिफिन म्हणचाल तुम्ही एवढे कुणाचे, तर 2 एक्स्ट्रा टिफिन असतात जे कामाला मुलं आहेत ना त्यांनासुद्धा ते घेऊन जातात एका टायमिंगचा. तर त्यामुळे टिफिन खूप पडतेत आणि संध्याकाळची भांडी जेवढी आमची स्वयंपाकाची जेवणाची नसते तेवढे टिफिन जास्त असते. तर चला आता भांडीसुद्धा घासून घेतलेत आणि आता छान असं किचन ओटा क्लीन करून घेते, कारण हे काम झाल्याशिवाय शांत झोप लागत नाही आणि सकाळी उठल्यानंतर सुद्धा स्वयंपाक करायला बरं पडतं आणि चांगलं म्हणजे पटपट कामंसुद्धा होते सकाळची. तर आता छान असे मी किचन ओटा पुसून घेते, एकदा ओल्या कापडाने पुसते आणि नंतर एकदा सुक्या कापडाने जे काही पाण्याचे डाग आहे ते पुसून घेते, कारण पाण्याचे डाग पडले की ते व्यवस्थित असं दिसत नाही त्यामुळे. तर आता झालेलं आहे जे काही किचनमधलं आवराआवर आणि आता लाईट बंद करून घेते, खिडक्या वगैरे लावते, कारण झोपताना व्यवस्थित अशी ह्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. खिडकी कारण कधी कधी उघडी राहिली की पाली वगैरे घरामध्ये येतात आणि नंतर मग ते घरातून जाता जात नाही, त्यामुळे व्यवस्थित अशा किचनमधली ही खिडकी बंद करून घेतली, लाईटी बंद करून घेते आणि आता मी फ्रेश होते, कारण झोपताना जे काही स्किन केअर आहे, चेहरा स्वच्छ धुणे, मॉइश्चरायझर करणे हे करत असते. तर ताईनं असं असतं माझं फुल डे रुटीन आणि तुमचं कसं असतं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth आणि गुड नाईट.